विठ्ठल गणपती कृष्ण गणपती. विठ्ठलाच्या रूपात गणपती दाखवता आम्हाला. त्यांनी नवस केला होता गणपती बाप्पाला, पांडुरंगाच्या रूपात तुला बसवेन म्हणून. जाना नहीं सांगा ना, हमें छोड के जात आहेत त्या. हे भगवान, हरे राम हरे कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? खेळा. कृष्ण विठ्ठल गणपती कृष्ण विठ्ठल गणपती. ताई चिंचपोकळीचा राजा दाखवतो आम्हाला. कृष्ण कृष्ण गणपती गणपती. संधी पाहिजे पाहिजे जावा, पाहिजे नको, संधी नको, जात खाली जात आहे. ओके, सावकाश जावा, सावकाश सावकाश सावकाश. हे दुसरा बचत गट स्थापन करते तिकडे. हा आम्हाला दमवायला थांब, यालाच दमूया. कृष्ण विठ्ठल गणपती मारुती. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हवा हवा हा. हम्म, हम्म, हम्म. या ताईंसाठी जोरदार टाळ्या. मस्त ऍक्शन. चला खेळा, ट्रायल झाली आहे, game start. Krishna Ganpati Krishna Ganpati Ganpati. हा ताई वाद होते, जावा, संधी पाहिजे तिथे थांबा. अजून कोण चुकलं? पूर्ण नाही ना घेतले? हा ओके. कृष्ण विठ्ठल गणपती कृष्ण गणपती. हा हो, संधी देतो, पण पूर्ण कमरेवर हात घेतले का? हा चला चला, जावा जावा, बसा बसा, खुर्ची वाट बघताय तुमची. हो खुर्ची द्या रे, ही घ्या खुर्ची घ्या. ओके, 1 2 3 4 5 6. बास्केटबॉल. ताई कपडे वाळत नाही टाकायचे, बास्केट. हा खेळा बास्केटबॉल, पुश करायचं. हा बास्केटबॉल बास्केटबॉल बास्केटबॉल. क्रिकेट कसं खेळतात, बॅटिंग कशी खेळतात, त्या साईडला सिक्स मारा सगळ्यांनी. चला क्रिकेट त्या साईडला खेळा, क्रिकेट क्रिकेट क्रिकेट. ताई LBW out होणार. खेळा क्रिकेट क्रिकेट. फुटबॉल कसं खेळतात? Football football football. Basketball.
बास्केटबॉलचा पार नागोबा करून टाकला. बास्केटबॉल, क्रिकेट, फुटबॉल ट्रायल झालेली आहे. खेळ समजला. Basketball, cricket, basketball. बघितलं म्हणून सांगितलं, एकदा आले की जायला बघणार नाही. चला 1 2 3 सारखं बाजूला थांबा. वहिनी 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 चला जिंका ही पैठणी. Basketball, cricket, football. Trial नाही झालेली, शब्दात पकडलं रे देवा. असू द्या, घ्या. Basketball, cricket, basketball, cricket, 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 cricket. ताई झाडू नाही मारूची. Cricket, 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 cricket आणि फुटबॉल. ओके सर का जावा पुढच्या राऊंडसाठी. चला या.